सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडलेल्या आज 20 बातम्यांचा आढावा घेणार आहोत टॉप 20मध्ये. पाहूयात सुपरफास्ट सातारा.
तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे
नाही, आता बघा ना, आता शंभूराज देसाईंनी 12चं टायमिंग दिलं होतं, तर 12 वाजून गेले 2. ठीक आहे, 12चं काय संबंध? 12चं असतं तर मग मी इकडेच गेलं पाहिजे होतं, पंजाबला जायला पाहिजे होतं.
येस.
तुमच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे की सातारा मतदारसंघातून तुम्हाला उमेदवारी देण्याबद्दल एक महाविकास आघाडी चर्चा सुरू आहे, याच्याबद्दल?
हे पहा, हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही, हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे गेलेला आहे. त्याचा प्रश्न आहे की हा तुतारीचा विषय आहे, तुतारीचा आहे, तुतारीचा निर्णय त्याने घ्यायचा आहे. समजा काही ह्याच्यामध्ये झालं की नाही, आपल्याला काही इतर पर्याय सापडत नाही, तुम्ही काँग्रेसनी ही लढवावी असं जर काही प्रस्ताव आला, तो काय आलेला नाही, तर त्यावेळेला विचार करता येईल. मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आहे, हा कोणालाच नको आहे.
सर्वपक्षीय बैठक झाली. बैठकीला पालकमंत्र्यांनी आयोजित केल्यामुळे आम्ही सगळेच उपस्थित होतो. पण उपस्थित असताना मी माझी नाराजी माझ्या भाषणात व्यक्त केलेली आहे. हे असं मागं पुढं नाही आहे. आम्हाला हेच सांगायचं आहे की ही महायुती करण्यामध्ये रामदासजी आठवले सारख्या नेत्याचा प्रचंड मोठा हात आहे किंवा प्रचंड मोठा पाठिंबा आहे. जर या युतीसोबत माननीय नेते रामदासजी आठवले साहेब आले नसते तरी कदाचित ही माहिती घडली नसती आणि ही माहिती घडली नसती तर केंद्रात सरकार आलं नसतं. आणि त्यामुळं आम्ही म्हणतो आमचा 2% वाटा असेल, पण 2% सुद्धा सरकार निर्मितीमध्ये आम्ही मोलाचं भूमिका बजावलेली आहे. आणि अशा असताना त्यावेळेला रामदास आठवले साहेबांना त्यांनी मंत्री केलं, त्यांचं खरं तर अभिनंदन. पण त्यांनी सत्ता आणली म्हणून रामदास आठवले मंत्री केले, रामदास आठवले कुणी उपकार केले नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे की हे सगळं घडत असताना आठवले साहेबांचा आदेश मानून आपण या माहितीच्या सोबत आलो. पण 2014ला मी तिकीट निवडणूक लढवल्यानंतर 2024च्या कालखंड 10 वर्षात झाला. 10 वर्षात एकही शासकीय कमिटी आमच्या पदरात आली नाही. एखादा जिल्हा परिषदचा मतदारसंघ आम्हाला कधी त्यांनी निवडणुकीला उभं राहण्यासाठी दिला नाही किंवा एखादं कॉप करून आमचं जिल्हा परिषद एखादं सदस्य घेतला गेला नाही किंवा तालुक्याने असलेल्या कुठल्या कमिटीत आम्हाला सामावून घेतलं नाही. त्यामुळे आमचा प्रश्न आम्ही पालकमंत्र्यांना सांगितलं की आमची युती कसली आहे, ही नवी युती कसली की तुम्हाला सत्ता नाही पण युतीत आहात, त्याला याचा उलगडा करावा. आणि डीपीडीसी या कालच्या ह्याला प्रक्रियेला आपण सगळ्यात आधी पत्र दिलं होतं की आमची 2 माणसं घ्यावी आणि यावर आठवले साहेबांनी 4 वेळा फोन केला होता. जोपर्यंत आमच्या मागण्या फुलफिल होत नाहीत किंवा आम्हाला सत्तेचा विश्वास दिला जात नाही तोपर्यंत आम्ही तटस्थ आहोत.
बाबा, काल तुमच्या उमेदवारीची चर्चा खूप झाली. भाजपकडून तुम्हाला उमेदवारी मिळणार आहे असं चर्चा झाल्या, हे कितपत सत्य आहे?
प्रथमतः मी आपल्याला सांगू इच्छितो की महायुतीचा जो उमेदवार असेल, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, ह्या उमेदवाराला ताकदीनं निवडून आणण्याच्यासाठीचे सगळे प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी व जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी करणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांचंच नाव हे विचाराधीन आहे. आमच्या सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे की छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांना भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढण्याची संधी मिळावी. पण शेवटी तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून योग्य तो महायुतीचा निर्णय होईल आणि लवकरच मला वाटतं त्याच्याविषयी स्पष्टता येईल. सुरेश बाबा किंवा मी लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक नाही.
भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत धैर्यशील कदम, त्यांनी स्वतः इच्छा व्यक्त केलेली आहे, मी पण इच्छुक आहे निवडणूक लढवायला. त्यांचंही नाव वरती वरिष्ठांपर्यंत गेलेलं आहे. म्हणजे नुसतं हा
धैर्यशील कदम इच्छुक आहेत असं मला वाटत नाही आणि त्यांनी मला काही त्यांची इच्छा अशी व्यक्त करून दाखवलेली नाही.
त्यांना बोलूया आपण इथं.
दादा, पण तुमच्या नावाची जी चर्चा सुरू झाली त्याला त्याच्या मागचं कारण काय नेमकं?
धैर्यशील कदमांनी
म्हणजे तुम्हाला तसं विचारणा झाली होती का पक्षाकडून किंवा काय?
पक्षाकडून अशा पद्धतीची कुठलीही चर्चा देखील आमची मागच्या काळात पक्षीय पातळीवर झालेली नाही आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मोदीजींच्या विचाराचा माणूस जो पक्ष देईल त्याला निवडून आणणं हाच आमचा स्टँड आहे.
महायुती प्रचारामध्ये पूर्णतः कमी पडलेली आहे, कारण का इतक्या दिवसामध्ये साताऱ्यातील महायुतीची जी बैठक आहे ती आत्ताच झालेली आहे. आता 12 तारखेला फॉर्म भरायचे, कशात उमेदवाराचाच पत्ता नाही, पण बैठक आहे.
आता शेवटी
नाही, उमेदवाराचाच पत्ता नाही ऍक्च्युली.
ना महायुतीचा उमेदवार निश्चित झालाय ना महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित झालाय. शेवटी मला वाटतं या गोष्टी लवकरच स्पष्ट होतील, कारण आता 12 तारखेपासून अर्ज भरायचे असल्यामुळं लवकरच त्याच्याविषयी.
दादा, आज महायुतीची बैठक झाली, काय सांगाल? आणि
आज प्राथमिक बैठक होती. महायुतीचे सर्व आमदार, सर्व जिल्हा प्रमुख, सर्व महिला युवा आघाडीचे सर्व पदाधिकारी या बैठकीमध्ये पूर्ण या लोकसभा निवडणुकीच्या नियोजनाच्या अनुषंगानं आम्ही चर्चा करून काही नियोजन ठरवलेलं आहे. जो उमेदवार ज्या पक्षाचा आमचे राज्यातले नेते ठरवतील त्या राज्याच्या नेतृत्वाकडनं येणाऱ्या आदेशाचं पूर्ण तंतोतंत सर्व पक्षांनी पालन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे.
विधानसभा क्षेत्रनिहाय येणाऱ्या 8 तारखेला उत्तर कराड, दक्षिण कराड आणि पाटणचा मेळावा कराडमध्ये, सातारा कोरेगाव जावलीचा मेळावा साताऱ्यामध्ये आणि वाई खंडाळा महाबळेश्वरचा मेळावा वाईमध्ये, असे 3 संयुक्त सर्व महायुतीतल्या घटक पक्षांचे मेळावे सुद्धा आम्ही या ठिकाणी घेतो आहे. आणि उमेदवारी जाहीर होण्याची वाट न पाहता महायुती म्हणून आज सगळ्यांनी एकत्रपणे काम सुरू करायचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये सगळ्यांनी घेतलेला आहे.
महत्वाचे पदाधिकारी यामध्ये उपस्थित नव्हते. उदयनराजे तर आले आणि निघून गेले, याचा अर्थ काय नेमका समजायचा?
म्हणजे त्यांना दुसरी ठिकाणी कुठंतरी जायचं होतं, त्यांचा मला निरोप आला होता की त्यांना काही पूर्वनियोजित त्यांनी कोणाला वेळ दिलेली होती, त्या भेटीगाठीसाठी ते गेलेले आहेत.
उदयनराजे आले इथं बैठकीत,
सुनील काटकर वगैरे सगळे पदाधिकारी या ठिकाणी होते, बाकी सगळे आमचे आमदार होते. आमदार मकरंद पाटील साहेब त्यांच्या साखर कारखान्याच्या कामासाठी मुंबईमध्ये आहेत. हे आमच्या आपले अमित दादा कदमांना त्यांनी पाठवलं होतं. मग आमदार मकरंद आबांचं माझं सकाळी फोनवर बोलणं झालेलं आहे.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या समोर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव समोर येत आहे, तर महायुती याला कसं बघतीय?
आल्यावर बघू पुढं.
बरं.
आता येतंय जातंय, बऱ्याच जण बरीच नावं येत आहेत, बरीच नावं मागं पडतायत. जोपर्यंत अंतिम लढतीचं चित्र स्पष्ट होत नाही तोपर्यंत काय भाष्य करणं योग्य नाही.
कॉन्फरन्स बोलवली आपण. पहिला विषय आहे की 12 एप्रिल या दिवशी सातारा मतदारसंघ पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी याचे इलेक्शनसाठी नोटिफिकेशन निघणार आहे आणि आवश्यक असा असतो की त्याचे 10 दिवस 15 दिवस अगोदर नॉमिनेशनची जी प्रक्रिया आहे त्याची माहिती डिटेलमध्ये देणे आवश्यक असते. तर आजची हा प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याचा पहिले उद्देश असा आहे की आपण प्रत्येक सातारा जिल्ह्यामध्ये जे इच्छुक आहे, ज्याने पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीचे इलेक्शन लढवायचे यावेळी, त्यांना आपण डिटेल माहिती देऊ की नॉमिनेशनची संपूर्ण प्रक्रिया काय असणार. तर सर्वप्रथम एप्रिलला नोटिफिकेशन निघेल, मग 12 एप्रिलपासून प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी एकदा थांबवा आता ना, एकदा होल्ड करा. प्रत्येक दिवशी 19 एप्रिलपर्यंत 11 वाजता ते 3 वाजता हा दरम्यान नॉमिनेशन भरू शकतात. मात्र ते गॅझेटेड हॉलिडेज आहे त्या दिवशी आपण नॉमिनेशन फॉर्म स्वीकारत नाही. गॅझेटेड हॉलिडे वगळून 12 एप्रिल ते 19 एप्रिलपर्यंत नॉमिनेशन प्रत्येक दिवशी आपण घेऊ शकतात. नॉमिनेशन घेण्याचे जे ठिकाणी आहे ते कलेक्टर चेंबर, कलेक्टर ऑफिस इथेच आपण घेणार आहोत. याच्यामध्ये नियमावली अशी आहे की प्रत्येक जे कॅन्डिडेट आहे त्यांनी नमुना नंबर 2A, form 2A असतो, त्याच्यामध्ये त्याचा फॉर्म भरणे आवश्यक आहे. फॉर्म भरताना ते या चेंबरमध्ये म्हणजे जिथे फॉर्म त्याने भरायचे त्या ठिकाणी ते त्याच्या वगळून 4 लोक आणखीन घेऊन येऊ शकतात. त्याच्याशिवाय आणखीन अलाउड नाही आहे. म्हणजे मॅक्सिमम 5 लोक अलाउड असतात अलॉंग विथ कॅन्डिडेट.
सातारा येथे भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाची बैठक संपन्न. आगामी लोकसभा निवडणुकीसंदर्भात झाली बैठक. भाजपा सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजपा किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती. सातारा लोकसभा मतदान केंद्रांचे केंद्र घोषित. सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. वाई विधानसभा 454, कोरेगाव विधानसभा 355, कराड उत्तर विधानसभा 338, कराड दक्षिण विधानसभा 309, पाटण विधानसभा 409, सातारा विधानसभा 445 मतदान केंद्रे. कराड येथे पार पडली महाविकास आघाडीची बैठक. कार्यकर्ता मेळाव्याला जोरदार प्रतिसाद. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हर्षल कदम यांच्यासह अनेक नेते उपस्थित.
छान, खरंच छान. छान म्हणजे अहो काही लोक चांगला, लोक चांगला म्हणजे लोक चांगलंच आहे. गाडी काढा, गाडी. पण तेच सांगतोय ना, त्याचा लोक चांगला आहे आणि जर डोळा तरी मारा.
डोळा तुम्ही मारला पाहिजे.
कशाला? मी मारलं त्याचा चुकीचा अर्थ होतो. Anyway.
पण आज महाराज साहेब खरंच आजचा जरा मला वेगळं वाटतंय. तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य आहे ना, बऱ्याच गोष्टी अशा सांगून जातात.
एक लक्षात घ्या, जो स्ट्रेस घेतो त्याला आरोग्य खराब होतं. स्ट्रेसमध्ये सगळे BP हे सगळं होतं. आपण कुठल्या
निवडणुकीच्या काळात अनेक उमेदवारांच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले दिसतात, पण तुम्हाला काय तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे
नाही, आता बघा ना, आता शंभूराज देसाईंनी 12चं टायमिंग दिलं होतं, तर 12 वाजून गेले 2.
एक वाजले.
ठीक आहे, 12चं काय संबंध? 12चं असतं तर मग मी इकडेच गेलं पाहिजे, पंजाबला जायला पाहिजे.
रिअली.
अध्यक्ष आले.
मीटिंग होती म्हणून म्हटलं. नाही, एक ऑनलाईन काकाला फोन केला होता.
2 मिनिटं जाणार.
आली किती आता?